आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पारितोषिक वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील उपस्थित होते. यावेळी संस्थेचे विश्वस्त डॉक्टर प्रकाश मोकाशी, संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दलच्या विद्यार्थी व प्राध्यापक यांना सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेता लागीर झालं जी फेम नितीश चव्हाण उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील उपस्थित होते. सिने अभिनेता नितीश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यशाचा मूल मंत्र दिला. यशस्वी होण्यासाठी मेहनत व सातत्य अत्यंत आवश्यक आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील नवीन कलाकारांना भविष्य नक्कीच आहे, त्यासाठी आपण मराठी चित्रपटसृष्टीतील चित्रपट आपण पाहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये गायन, वादन, नृत्यकला आविष्कार सादर केला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.